नमस्कार, भाग्यश्री व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहोत बड्डे पार्टीला. तर बड्डे पार्टीला चाललो आहोत एका फ्रेंडच्या मुलीचं आणि ती फ्रेंड कोण असेल ते पुढे जाऊन कळेल. ही माझी फ्रेंड तबस्सुम आणि ही तिची मुलगी छोटीशी क्युटी. तर तिचा बड्डे होता आमच्या कॉलनीपासून फार लांब टाटाला, जिथं आम्ही डीमार्टला गेलो तिकडे. तर तिने इन्व्हाइट केलेलं सगळ्या फ्रेंड्सला. हे हिची आणि माझी ओळख स्टॉलपासून झाली. तर ही बाय नेचर इतकी सुंदर आहे. बड्डेला सगळे वेगळे होते कारण आम्ही यांना कोणालाच ओळखत नव्हतो, त्याच्यामुळे आम्ही असं मस्त बसलेलो होतो. तर काय करणार, तर मी शूट करत बसली. त्याच्यानंतर तिथं एक ट्विस्ट, तिथं होता गेम मम्मी आणि मुलांचा. तर ते भैया मला बोलत होते, आप भी खेल रहे हो गेम? मी बोलली हां, मी पण खेळते मस्त गेम. तर इतकी मजा आली त्या गेममध्ये. ते अँकरिंग करत होते, तेही खूप छान अँकरिंग केली त्यांनी. गेम पण इतका छान खेळवला आणि मी आणि अरुण इतका मस्त गेम खेळला. <laughs> आम्हाला प्राईज म्हणजे प्राईज पण भेटले आम्हाला, आहे ना आरू? आम्हाला एक दोन चॉकलेट्स भेटले. आरूला मोठा चॉकलेट्स आणि मला छोटंसं चॉकलेट्स. डान्स हे ते खूप खूप काय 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 काय, म्हणजे आम्ही एवढं एन्जॉय केला बड्डे. <laughs> छान वाटलं असं थोडंसं काहीतरी वेगळं, थोडंसं फास्ट डान्स म्हणजे मी व्हिडिओ केला आहे, कारण की खूप मोठा होता ना तो. तर आरूचा ॲक्च्युली पाय दुखत होता, तरी बिचारीने ट्राय केलं माझ्यासोबत डान्स करायला. तर thank you आरू. आणि मेन म्हणजे सगळ्यात एन्जॉय करायला मला म्हणजे असं वाटलेलं की आरूने फार एन्जॉय करावं, कारण की कसं किड्सचा बड्डे बोलल्यानंतर मुलं थोडं एन्जॉय करतात ना, त्या हिशोबाने आम्ही तिथे बड्डेला पण गेलो. आणि ती फ्रेंड एक तर खूप छान, त्याच्यामुळे म्हटलं चला बड्डे एन्जॉय करूया आणि तिला पण छान वाटेल आम्ही गेलो तर. तर तिथे इतके छान छान गेम्स होते. वाव, मी तर माझ्या मते फर्स्ट टाईम असे गेम वगैरे खेळली. <laughs> आणि हे एवढे सगळे, हे सगळे मी यांना कोणालाच ओळखत नाही ॲक्च्युली. हे सगळे टाटा हाऊसिंग सोसायटीचे होते आणि त्या फ्रेंडचे रिलेटिव्ह वगैरे सर्व. आणि तिथे ते काय काय डोक्याला head to head, nose to nose, काय काय <laughs> fast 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 dancing हे ते. वाव, तिचा थर्ड बड्डे होता आणि छान असा सेलिब्रेट केलं. ते बघा, तुम्हाला कळेल आम्ही काय करू. <laughs> टांग ये ते <laughs> आणि फास्ट, समजत पण नव्हतं कोण काय करतंय आणि कोण काय नाही. अशा प्रकारे मी आणि अरुण आम्ही फार एन्जॉय केलं. <laughs> तुम्हाला व्हिडिओ बघूनच मजा येईल की काय चाललंय यांचं. तर खरंच किड्स लोकांचं हे सगळ्यांना इतकं एन्जॉय सारखं करतात ना असे गेम्स वगैरे, छान वाटतं. तर आरू एन्जॉय करत होती, पण बिचारी पायामुळं थोडीशी अपसेट होती.
याच्यामध्ये गाणं ॲक्च्युली हे कॉपीराईट येईल ना, त्याच्यामुळे मी गाणं ठेवलं नाही. तर गाणे असते ना तर कॉपीराईट हा प्रकार नसताना तर गाणे इतके छान छान होते ते डीजेचे, मस्त वाटलं, छान वाटलं. कोणतं गाणं आहे I think <laughs> माहिती नाही, मी फास्ट केलं थोडं, छान वाटतं ते बघायला. डान्स सगळे फास्ट करतात. तुम्ही ओळखता आला तर ओळखा कोणता डान्स आहे. ॲक्च्युली आहोंनी माझा मोबाईल थोडासा सरळ पकडला, त्याच्यामुळे आमचे व्हिडिओ थोडे उलटे झाले. ओके, पण त्यांनी बिचाऱ्यांनी शूट तर केला तेवढा व्हिडिओ माझा. इतकं एन्जॉय, इतकं मस्त. आणि प्रत्येक ती समोर आंटी ज्यांना गिफ्ट घेतलं ना त्यांनी इतकं छान माधुरी दीक्षितचं सॉन्ग आहे कोणता तरी, खूप छान केला हा सॉन्ग शूट त्यांनी, डान्स खूप छान केला. मग मी आहोंना बोलली, आहो आडवा कॅमेरा उभा नका पकडू. तो बोलला, अच्छा अच्छा अच्छा. आहोंनी शूट केल्याबद्दल त्यांना thank you. हे बघा परत तेच काहीतरी, इतकं छान, इतकं मजा येत होती. आणि ते मध्ये मध्ये काय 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 बोलत होते ना, अजून मजा येत होती. <laughs> आरू आरू ते आरूला बोलते मी, तुम्ही माझ्या पायाला पाय लाव, तिला समजतच नव्हतं काय प्रकार. <laughs> इतकं मजा आली ना खरंच. म्हणजे आम्ही तिथे ॲक्च्युली ते इतक्या ट्रॅफिकमुळे, संडे होता आणि ट्रॅफिक पण फार होती. बघा ना ते व्हाईट कलरच्या ड्रेसवाल्या आंटी इतक्या एजड, पण डान्स बघा त्यांचा, तुम्ही बघाल तर इतकं छान छान डान्स होते ना. तिथे एक दुसरी होती, ती पण खूप छान नाचत होती. ॲक्च्युली यांनी बसून एक शूट केलं ना, नाहीतर मस्त हे झालं असतं. तेवढ्या सॉफ्ट ड्रिंक आली, आहोंनी मस्तपैकी कोल्ड्रिंक घेतली छान छान. अरे तुला कसं वाटलं डान्स? आरूला मजा आली, खूप मजा आली. हा ये माझ्या मते हा ये नाही कोणता तोबा नाही, ये लडकी आख मारे <laughs> हे गाणं असेल. एवढे गाणे होते तिथे, आता आठवत पण नाही कोणते. आणि ते इतके छान हे करत होते अँकरिंगमध्ये, ते जोक्स पण मारत होते प्रत्येकाशी, असे काहीतरी हे पण करत होते, त्याच्यामुळे त्यांना अजून मजा येत होती. उचलून घ्या, खाली ठेवा, हे करा ते करा. जास्त करून त्या आंटींना हे करत होते, है ना आरू? आरू तुला कसं वाटलं बड्डेला जाऊन?
नाही, मस्त नाही वाटलं. मस्त.
हो बघा कशी बोलते, एवढी मजा केली आणि बोलते मस्त नाही वाटलं. पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणार आहे आरूनी काय काय मज्जा केली, काय काय तिथं नम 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 केलं.
<laughs>
<laughs> खरंच हा व्हिडिओ पूर्ण बघा, मजा येईल. हे घेऊन डाऊन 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 डाऊन,
खाल खाल खाल.
खालती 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 खालती. अरे देवा. हे डॉक्टर होते, त्यांच्यासोबत ते मजाक करत होते, मस्त त्यांच्याशी गप्पा मारत होते ते. आणि
त्यांच्याकडे एक हातात चॉकलेट होत
हा, त्यांच्याकडे भरपूर किती चॉकलेट्स होते, बाप रे बाप. मग I think ना त्यांच्याकडे अर्धी गोणी भरून चॉकलेट्स होते मुलांना वाटायला.
आणि ना भरून पिशवी भरून.
आणि छान अरेंजमेंट होती, बर्थडेही छान केलेला. तिचे मिस्टर ॲक्च्युली दुबईला असतात, तर ते 2 दिवस हे टाईम काढून आलेत मुलीच्या बर्थडेसाठी, फॅमिलीसाठी. त्याच्यामुळे तिने तो शॉर्ट याच्यामध्ये अरेंज केलं, पण खूप छान असा बर्थडे अरेंज केला. छान असं वाटत होतं, इतके एन्जॉय करत होते सर्व पब्लिक, मुलं, लहान मुलं, मम्मीज, हे ते. स्पेशली आपण बड्डेला गेल्यानंतर बसून राहतो, पण ह्यावेळेस पप्पा बसलेले होते आणि मम्मी आणि मुलं एन्जॉय करत होते तिथे गेममध्ये. मी गेल्यानंतर हा गेम स्टार्ट झाला, त्याच्या आधी नव्हता स्टार्ट झालेला. तर हे बघा, फायनली मग आमचं नाव अनाऊन्स केलं. तर हे बघा, मग मला आणि आराध्याला <laughs> गिफ्ट भेटलं. त्यांनी मला विचारलं तुमचं नाव काय, मी म्हणली भाग्यश्री. हो का, मला वाटलं तिचं नाव आराध्या तर तुम्ही ऐश्वर्या असेल. माझे मिस्टर पण हसायला लागले, नाही रे बाबा आमची भाग्यश्री. <laughs> तर हे बघा, फायनली आम्हाला भेटलं चॉकलेट्स, ये. आणि आम्ही इतकं थकलो की आम्ही बघा कोल्ड्रिंक पित होतो. सॉरी आरू, तू व्हिडिओ कोल्ड्रिंक पिता पिता मी उलटा मोबाईल घेतला आणि तू उलटा शूट झाली. आणि आता केक कटिंग. केक कोणता होता ग? माशा अँड the bear. का छान केक होता है ना आरू? डेकोरेशन पण खूप सुंदर होतं. तिथे इतकं गरम होतं तर टॉपला जो बलून लावला ना तो त्यांनी शेवटी फोडला है ना ग. आणि मग ते फॅन चालू केलं. आणि नंतर मी, आरू, आरू, आरूचे पप्पा आम्ही बर्थडे एन्जॉय करत होतो. काय बोलत होतो ग आपण? बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारो साल, ये मेरी है आरज़ू, हॅपी बर्थडे टू you. हा. आणि आरूचं सगळं लक्ष त्या पिशवीमधल्या गिफ्टवर होतं. आणि त्या गिफ्टची मजा तुम्हाला कधीतरी सांगेल. हे बघा, आरू आली नाश्ता हे करायला, जेवायला आली आणि तिला खायची होती पाणीपुरी, तर तिथे भेटली तिला दहीपुरी. आणि हे बघा, हे पाणीपुरीवाला होता, इतकी छान पाणीपुरीचं हे होतं त्यांचं. हे बघा आरू कशी, आरूने पहिल्यांदा पाणीपुरी खाल्ली, त्याच्यामुळे आरूला बघा आरूचं तोंड. <laughs> आणि ही ती छोटीशी बड्डे गर्ल होती. हे बाहेरचं अरेंजमेंट होतं जेवणाचं. छान असं मसाला डोसा, त्याच्यानंतर पावभाजी आणि पाणीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस, इतकं सारं सगळं स्नॅक्स होतं. आम्ही खाल्लं पिलं आणि मस्त. त्या पिशवीत काहीतरी तिला रिटर्न गिफ्ट भेटलं आहे. ती बोलते नाही मी घरी जाऊन दाखवणार. तर ती तुम्हाला आता घरी जाऊन दाखवणार तिला रिटर्न गिफ्ट काय भेटलं आहे ते. आणि अशा प्रकारे आम्ही केलं एन्जॉय. आता आम्ही चाललो आमच्या कारमध्ये बसून आमच्या घरी. आता घरी आलो. घरी आल्यानंतर तिला उत्सुकता की पहिले तुम्हाला दाखवायचं की तिला रिटर्न गिफ्ट काय भेटले. तर थांबा 5 मिनटं. तिला रिटर्न गिफ्ट भेटलं आहे. टॅन. वाव! आणि हे इतकं मोठं चॉकलेटचं पॅकेट. अरे बापरे, आरूची तर मजा झाली. <laughs> आरूला तसं खाऊ पण छान भेटला खायला आणि गिफ्ट पण छान भेटलं तिला. बाबा thank you. चला व्हिडिओला एंड करतो. बाय.